बिल्कुल टॉर्न कंडीशन में इसको बारकोड को उन्होंने फाड़, बिल्कुल ऐसा दिखाई दे रहा है जैसे जानबूझ के फाड़ा हुआ हो।
NEET दोन हजार चोवीस परीक्षेतील विसंगतीबाबत देशभरात खळबळ उडाली आहे. सर्व विद्यार्थी परीक्षा रद्द करण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले आहेत. दरम्यान, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने नीट दोन हजार चोवीसचे समुपदेशन थांबवण्यास नकार दिला आहे. सोमवारी म्हणजेच अकरा जून रोजी सर्वोच्च न्यायालयात नीट विरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने हे मान्य केलं की नीट परीक्षेच्या निकालावर नक्कीच परिणाम झाला आहे आणि एन टी ए देखील याबाबत उत्तर द्यावे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने एन टी ए आणि सरकारला नोटीस बजावून उत्तर मागितले आहे. न्यायालयाने पुढील सुनावणी आठ जुलै रोजी ठेवली आहे. नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी करणाऱ्या दहा उमेदवारांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आम्ही असे गृहीत धरत आहोत की परीक्षेच्या निकालावर परिणाम झाला आहे आणि याबाबत एन टी ए आणि सरकारला नोटीस बजावली जात आहे आणि त्यांचा प्रतिसाद मागितला जातोय. परीक्षा रद्द केली जाणार नाही किंवा समुपदेशनावर बंदी घातली जाणार नाही. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि अहसानुद्दीन अमानुल्ला यांच्या विशेष खंडपीठाने समुपदेशनावर स्थगिती आणि परीक्षा रद्द करण्याची विनंती करणारी याचिका फेटाळून लावली. नीट परीक्षा पाच मे रोजी घेण्यात आली होती, ज्याचा निकाल चार जून रोजी जाहीर झाला होता. या परीक्षेत सदुसष्ट विद्यार्थ्यांनी टॉप केल्याने निकालाबाबत तक्रारी आल्या. गेल्या दोन तीन वर्षात केवळ तीन चार विद्यार्थीच परीक्षेत अव्वल ठरू शकले होते. मात्र यावेळी टॉपर्सच्या संख्येने परीक्षेतील गैरप्रकारांकडे लक्ष वेधले. निकालानंतर एनटीएवर पेपरफुटीचा आरोप झाला. तथापि एनटीएने त्यांच्या काही केंद्रांवर पेपरमध्ये अनियमितता झाल्याचं मान्य केलं. मात्र एनटीएने पेपरफुटीचा मुद्दा फेटाळून लावला आहे. शिवांगी मिश्रा आणि इतर नऊ जणांनी नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती आणि हेराफेरीचे पुरावेही जाहीर केले. तुम्हीही ऐका आयुषीची व्यथा.
ट्वेंटी फोर आवर्स के अंदर मेरा ओ एम आर मुझे मिल गया, जो कि बिल्कुल टॉर्न कंडीशन में था। इस तरीके से एन टी ए ने मेरे मेल पे ये मेरा ओ एम आर भेजा, बिल्कुल टॉर्न कंडीशन में इसको बारकोड को उन्होंने फाड़, बिल्कुल ऐसा दिखाई दे रहा है जैसे जानबूझ के फाड़ा हुआ हो। ये फटा हुआ ओ एम आर मेरे स्क्रीन पे आया और ये मेल भेजा था, जिससे पता चल रहा है ये ये मेल आया था मेरे पास में। इसमें सारे बबल्स, जैसे कि आप देख सकते हैं, ये सारे बबल्स क्लियरली विजिबल हैं। अगर आप इस क्लियरली विजिबल हैं सारे बबल्स, एक एक बबल विजिबल है। इसको जब हमने मैनुअली चेक किया तो हमको पता चला कि सेवन फिफ्टीन ही आ रहा है। मेरा नीट का स्कोर भी यही था जो मैंने एन टी ए की फाइनल आंसर की से चेक किया था। मैंने किसी क्वेश्चन पे कोई चैलेंज नहीं किया, यही मेरा फाइनल स्कोर था। बबल बबल दिखाई दे रहा है, एक एक साफ साफ पूरा बबल, इसको कोई भी चेक कर सकता है। तो नेक्स्ट डे इस इस चीज़ पे तुरंत एक्शन लेने के लिए हाई कोर्ट में हमने पिटीशन फाइल कर दी। ये पिटीशन के पेपर्स हैं, इसको तुरंत फाइल करने के बाद में अब ट्यूसडे को इसकी हियरिंग है।
ही याचिका एक जून रोजी दाखल करण्यात आली होती. सर्व दहा याचिकाकर्त्यांनी नीट परीक्षा पुन्हा आयोजित करण्याची मागणी केली होती. एनटीएच्या वेळापत्रकानुसार निकाल देखील दहा दिवसांपूर्वी जाहीर झाला होता. निकाल जाहीर होण्याची तारीख आधी चौदा जून होती. याचिकेत एनटीएच्या काही उमेदवारांना ग्रेस गुण देण्याच्या निर्णयावर देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. आता सर्वांच्या नजरा सर्वोच्च न्यायालयाच्या पुढच्या तारखेकडे म्हणजेच आठ जुलैकडे लागल्या आहेत आणि आता काय होणार हेही पाहायचंय. एनटीएचे पुढचे पाऊल काय असणार, त्याच्या प्रतिमेवर उपस्थित होत असलेल्या प्रश्नांवर ते काय भूमिका घेत आहे पाहूयात. Bureau report, Sudarshan Marathi.